धारचे अध्यक्ष व आमदार बच्चू कडू यांचा राणा दाम्पत्यावर हल्ला बोल नवनीत राणा यांना उमेदवारी देणं चुकीचं आहे आर एस एसचे सभासद पण म्हणतात न्यायालयात त्या जिंकल्या पण जनतेच्या न्यायालयात आम्ही जिंकू जनतेच्या मनातला आवाज दिनेश बुब आहे तो खासदार झाला पाहिजे अमरावती लोकसभेचे प्रहारचे उमेदवार दिनेश बुब विजयी होणार तीन तारखेची नामांकन रॅली रेकॉर्ड तोड असणार तर रॅलीतून अर्धचित्र बदलणार आहे आमदार बच्चू कडू हे संभाजीनगरच्या दौऱ्यावर होते प्रहार संघटनेच्या वतीने कार्यकर्त्यांची मीटिंग होती त्या ठिकाणी पाच जिल्ह्यातून जिल्हा प्रमुख यांना बोलवण्यात आले होते प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आमदार बच्चू कडू यांना म्हटले की लंके यांनी प्रहारच्या ग्रामपंचायतला मदत केली लंकेबद्दल प्रहार संघटना सकारात्मक दिसते आणि जालन्यामध्ये नकारात्मक दिसते कारण की दानवेंनी आम्हाला खूप त्रास दिला आलेला निधी वळवून नेला राष्ट्रवादीचे नेते संजय खोडके यांचा फोटो राणा दाम्पत्याने मला विश्वासात न घेता माझा फोटो बॅनरवर दिसल्यामुळे संजय खोडके यांनी आक्षेप घेतला या संदर्भात बच्चू कडू यांची प्रतिक्रिया संजय खोडके यांचा फोटो न विचारता लावला असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे जुनी सवय आहे ही राणाची ही स्वाभिमानीची लढाई आहे संजय खोडके ही लढाई लढेल आणि ते लढल्याशिवाय राहणार नाही असे मला वाटते सांगितलं का सगळे पक्ष आमच्या आहे सगळे पक्ष या देशामध्ये जेवढे पक्ष असेल ते सगळे कार्यकर्ते आम्हाला मत मारणार आहे कारण आखरी ही जी आम्ही पाहतो तानाशाही कोणाला सहन होत नाही ते मनातून कोणीच नाही किती का काही काही घरा पण लोकांचं ते म्हणतं ना चितखेटरात धळ मंदिरात तसं सध्या स्थिती आहे आणि म्हणून त्यांचं चित आमच्यात आहे दिनेश भाऊच्या उमेदवारीमध्ये आहे त्याच्यानंतर कुठं काही जरी दिसलं आहे प्रत्येक बी जे पीचा कार्यकर्ता सामान्य कार्यकर्ता बोलतो बरं मी काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ता असेल बाकी पक्षाचा कार्यकर्ता असेल यांचं सगळ्यांच्या मनातला आवाज दिनेश बाबू खासदार झाले पाहिजे तानाशाही आहे न्यायालयीन न्यायालयानं न्याय न दिल्यामुळं उशिरा देत असल्यामुळं आणि भारतीय जनता पार्टीनं याबाबतीत घेतलेली भूमिका अतिशय रुचणारी आहे एका आर एसच्या माणसानंसुद्धा हे म्हटलं की ही अतिशय घातक आहे अशा पद्धतीनं उमेदवारी देणं हे चुकीचं आहे हे मी नाही म्हणत आर एस एसचे सभासद म्हणतात आणि त्याच्यामुळं न्यायालयात आम्ही जिंकू पक्षाच्या न्यायालयात त्या जिंकल्या ले, न्यायालयात त्या जिंकल्या आणि आता पक्षा जनतेच्या न्यायालयात मात्र त्यांची हार झाल्याशिवाय राहणार नाही आणि आमची जीत होईल मला वाटते तुम्हाला माहीत आहे आम्ही रॅली सम्राट आहोत <laughs> आम्ही आंदोलन सम्राट आहोत रक्तदानामध्ये आमच्या एवढा रक्तदान करणारा दुसरा उमेदवार दुसरीकडे नाही आहे ह्या सगळ्या याचा रेकॉर्ड तोळ असणारी रॅली असेल सगळ्यांची मन जिंकणारी असेल सगळ्यांचा आवाज असणारी रॅली असेल सामान्यांचा आवाज त्या रॅलीमध्ये दिसेल आणि अशा पद्धतीनं या रॅलीतूनच आम्ही या मतदारसंघाचं अर्धचित्र बदललेलं असेल कार्यकर्त्याची मिटिंग होती सगळ्या पाच जिल्ह्यातले जिल्हाप्रमुख तिथं बोलावले होते त्यात जालन्याचे जिल्हाप्रमुख होते संभाजीनगरचे होते तिकडे बीड उस्मानाबादचे बीडचे असे पाच जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आणि नगरचे होते नगरच्या एका जिल्हाप्रमुख सांगितलं की आम्हाला लंकेसाहेबांना जे मदत केली आपल्या ज्या प्रहारच्या ग्रामपंचायत होत्या तिथे मद आम्हाला निधी दिलेला आहे आम्हाला अतिशय चांगली वागणूक दिली तर आम्ही त्यांना पाठिंबा द्यायचा काय हा प्रश्न आम्हाला त्यांनी विचारला आणि म्हणून मी म्हटलं का लंकेबद्दल प्रहार संघटना तिथली सकारात्मक दिसते आणि जालन्याला मात्र नकारात्मक दिसते का दानवेनं आम्हाला खूप त्रास दिला आलेला निधीसुद्धा पळून नेला आमची इथं तो वापरू दिला नाही त्याच्यामुळं त्याच्याहून ते बोललो होते त्याच्यात ते पत्रकार तिथे उपस्थित होते ही चर्चा होत असताना म्हणून तो प्रश्न उपस्थित झाला होता तुमचा उमेदवार तिथे उपस्थित राहणार आहे सध्या अमरावतीशिवाय आमचं काही दुसऱ्या डोक्यात नाही तिसऱ्या टप्प्यात काय कसं करायचं ते ठरवू नंतर दुसऱ्या टप्प्यात आता सध्या काही नाही आता जैसे ते अभिहम एन डी ए आहे ह्या मैत्रीपूर्ण लढत आहे आगे देखेंगे संजय खोडके यांनी रवी राणांवर आक्षेप घेतलेला आहे त्यांनी म्हटलं आहे की आमचा जो फोटो आहे तो तुम्ही नवनीत राणांनी विचारात न घेता लावलेला आहे कसं पाहता आता मला असं वाटतं हा संजय भाऊचा प्रश्न आहे आणि त्यांनी न विचारता लावला असेल तर जुनी सवय राणाची आम्ही विचारून घेतो आमच्या पोस्टरला आप लावून आपण आपल्या पोस्टर त्यांनी मला असं वाटतं का ही स्वाभिमानाची लढाई आहे आणि ती लढाई लढेन असं मला वाटतं ते लढल्याशिवाय राहणार नाही ते मला सांगता येत नाही संजीव भाऊ आहे आणि ते अमरावतीचे मान सन्मान अभिमान आहे त्याच्यानं शिवतारे आणि संजय मध्ये जमीन आसमानचा फरक